नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. जिल्ह्यातील वडखळ ग्रामपंचायत येथील अंगणवाडीमध्ये बालकांसाठी देण्यात येणाऱ्या पोषण आहाराच्या पाकिट मृत उंदीर आढळल्यास घटनेची चौकशी करण्यात येईल. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्यात येईल असे महिला आणि बाल विकास विभाग अदिती तटकरे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले. याबाबत प्रश्न सदस्य विजय वट्टेवार यांनी उपस्थित केला उपस्थित केले. अदिती तटकरे म्हणाल्या, वडखळ ग्रामपंचायतीतील सर्व अंगणवाडीमध्ये वाटप झालेला घरपोच आहाराची पुनर् प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पुरवठादाराकडून खुलासा मागण्यात आला आहे.
दिले त्यांच्या मते हा आहार
स्वयंचलित मशीनद्वारे तयार होतो आणि उत्पादनाद्वारे अंगणवाडीत पोहोचण्यासाठी पंधरा ते वीस दिवस लागतात. पाकिटात आढळलेले प्राणी सदृश अवशेष कोरड्या स्थितीत असणे अपेक्षित होते, मात्र ते ओल्या अवस्थेत असल्याचे ते अलीकडेच मृत झाले असावेत असे तसेच पुरवठादारांनी स्पष्ट केले आहे.
असे.
पोषण आहाराच्या पाकिटात मृत उंदराचे अवशेष सापडले, पण प्रयोगशाळेने हे नमुने तपासले नाही. या प्रकरणी देखील समिती चौकशी करणार आहे. या प्रकरणात जे कोणी दोषी आढळतील त्यावर कारवाई. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.